डॉक्टर दाभोलकर हत्या, अंदुरे कळसकर याला जन्मठेप. डॉक्टर तावडे, पुनाळेकर, भावे यांची निर्दोष मुक्तता. राज्यात खळबळ उडवणाऱ्या या घटनेचा अखेर दहा वर्षांनंतर निकाल. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणी आज शुक्रवारी सचिन अंदुरे व शरद कळसकर या दोघांना दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. तर डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे या तिघांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या खटल्याचा निकाल न्यायाधीश पी पी जाधव यांनी दिलाय. राज्यात खळबळ उडवणाऱ्या या खटल्याचा दहा वर्षानंतर अखेर आज निकाल लागलाय. डॉक्टर दाभोळकर यांची पुण्यातील ओंकारेश्वर मंदिराजवळील महर्षी शिंदे पुलावर वीस ऑगस्ट दोन हजार तेरा ला सकाळी पिस्तुलातून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. ओंकारेश्वर मंदिराजवळ शिंदे पुलावर सकाळी सव्वा सातच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या अंदुरे आणि कळसकर यांनी डॉक्टर दाभोळकर यांना थांबविले आणि अगदी जवळून त्यांच्यावर पिस्तुलातून गोळ्या झाडल्या. यामध्ये डॉक्टर दाभोळकर यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना वाऱ्यासारखी राज्यात पसरताच मोठी खळबळ उडाली होती. आरोपींच्या अटकेसाठी राज्य राज्यभरात तीव्र आंदोलन करण्यात आले होते. अखेर या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली. यापैकी पुनाळेकर आणि भावे या दोघांची जामिनावर मुक्तता करण्यात आली होती. उर्वरित तावडे, अंदुरे आणि कळसकर हे तिघे कारागृहात आहेत. सुरुवातीला पुणे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला. यानंतर एटीएस आणि शेवटी केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआय यांनी या सर्व प्रकरणाचा तपास केला. या खटल्याची सुनावणी वर्षभर जिल्हा न्यायाधीश एस आर नावंदर यांच्या न्यायालयात सुरू होती. त्यानंतर न्यायाधीश नावंदर यांची बदली झाल्याने सध्या न्यायाधीश पी पी जाधव यांच्या न्यायालयात या खटल्याची सुनावणी सुरू होती. आज त्याचा निकाल देण्यात आला असून सीबीआयचे वकील प्रकाश सूर्यवंशी यांनी वीस साक्षीदार तपासले. बचाव पक्षातर्फे वकील प्रकाश साळसिंगीकर, ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर, ॲडव्होकेट सुवर्णा आव्हाड यांनी काम पाहिले. त्यांनी दोन साक्षीदार न्यायालयात हजर केले होते.